अजितपवार मुख्यमंत्री व्हावेत म्हणून साईच्छा सेवा ट्रस्टच्या वतीने हजारो भाविकांची बारामती ते शिर्डी पायीवारी आयोजित करण्यात आली आहे. माजी उपनगराध्यक्ष birjumandhare यांच्या वतीने पायीवारीचे आयोजन करण्यात आले. एकंदरीत 10 दिवस पायीवारी असणार असून आम्हाला लवकरच अजितपवार मुख्यमंत्री झाल्याची गोड बातमी मिळेल असा विश्वास देखील birjumandhare यांनी व्यक्त केलाय.
श्री प्रभु साईनाथ श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी महाराज की जय. ओम राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. saibaba की जय.
या ठिकाणी निघत असताना सर्वांनी दरवर्षीप्रमाणे शिस्त पाळायची, शिस्तीचं सर्वांनी पालन करायचे. मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी आता चार.
नारायणाय समर्पयामि. अजितं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
नेमका उद्देश असा आहे की आम्ही गेले 13 वर्षे चालत जात होतो, पण ह्यावेळेस प्रत्येक वेळेस आम्ही भाऊबीज झाल्यावरती दुसऱ्या दिवशी निघत असतो, पण ह्यावेळेस election मुळे आम्ही स्टॉप केलं होतं. पण आम्हाला सीट पण जास्त आल्यात आणि सर्व लोकांची इच्छा होती की ajitdada मुख्यमंत्री व्हावेत म्हणून आम्ही सर्व पायी पालखी सोहळा घेऊन निघालेलो आहे. saibabांना एकच साकडं आहे की आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार मुख्यमंत्री व्हावेत म्हणून आम्ही सर्व चालत निघालेलो आहे. 1000 लोक सामील होणार आहेत. दरवर्षीप्रमाणे आम्ही निघत असतो, पण ह्यावेळेस उशीर झाल्यामुळे आम्ही थांबणार होतो, परंतु आम्हाला सीट जास्त मिळालेत आणि लोकांची इच्छा होती सगळ्याच की ajitdada मुख्यमंत्री व्हावेत म्हणून आम्ही सर्वजण चालत निघालेलो आहे.
किती दिवसात?
10 दिवसाचा कार्यक्रम आहे सगळा.